हॅलो हॅलो, त्यांना येऊ द्या इथं, या इथं म्हणावं, चर्चा करा, काय करायचं ते करा. मला न्याय पाहिजे बस, बाकीचं मला माहित नाही. या इथं म्हणावं, काय गरज पडलेली मला?
कुणाला सता वागळायचं नाही मला. नाही नाही नाही
आज तुमच्याच म्हणण्याने, तुमच्याच वगैरे आतापर्यंत पाणी पित आलोय का नाही आम्ही?
मॅडम
आता का तुमचं ऐकू? नाही नाही, त्यांना इथं येऊ द्या. त्यांना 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 गरज असेल तर येतील, नाही तर आमचं आम्ही काय काय करायचं ते करतो. मग येऊ द्या त्यांना इथं, मी नाही येणार तिकडं. हे टाइमपास करायचं, ऐका ऐका, हे आपलं टाइमपास करायचं चालवलेलं आहे ह्यांनी.
नाही ऐकणार आतापर्यंत.
हा, तेवढी तीनचं टायमिंग वगळून टाइमपास करायचं चाललेलं तिथपर्यंत. अजिबात नाही, मी ऐकतच नसतो आता. तुम्हाला पंधरा दिवस मुदत दिली, पंधरा दिवस मुदत दिली, पंधरा दिवसात तुम्ही काय केलं ते मला पाहिजे. अजिबात नाही, मी सोडतच नसतो. मरायचं कधीतरी एकदाच. रोज रोज अन्याय करून मरण्यापेक्षा एकदाच मरून गेलेलं बरोबर ना. काय गरज पडलेली?
काल माझ्या भाच्याला आणलं. हॅलो अण्णा, काल माझ्या भाच्याला आणलं.
हाकना का आणणार?
हाक नका आणलं का नाही?
ज्याचा काय गुन्हा नाही त्याला टाकणं आणून लगेच.
त्यांचा का गुन्हा नसताना मारणारा चाकू मारणारा बाजूला राहिला. हो, आणि नाक इथं त्यात बळीचा बकरा करून आणून तर टाकलं का नाही?
काय चाललंय काय?
तसं माझं किती आता दोन महिने व्हायला आले ते.
गरीबाला न्यायच नाही राहिलेला.
मी धंदा पाणी सोडून त्यांनी मी बसायला मोकळं आहे का?
गरीबाने न्यायाची भाषा करायचीच नाही.
हो द्या आमचं दोघाचं काय व्हायचं ते. मी नाही ऐकत त्यांना. पंधरा दिवसाची त्या मॅडमने तर मला वायदा दिलेला होता. पंधरा दिवसात काय केलं तुम्ही?
मी येतच नसतो तिकडे, आम्ही येत नसतो.
मग कारवाई तुम्हाला हे केलं ते समजायला तर करा म्हणा कारवाई, कारवाई समजायलाच करा.
आमच्या टायमिंगला आम्ही आमचं कार्य करणार,
हा
कोणाला सोडायला नको.
मग तुम्ही ऐकी, तुम्ही ऐकी, तुम्ही आणा की, तुम्ही आणा की पत्र. हा तुम्ही आणा. ही तीन वाजताचा आपण टाइम दिलेला आहे का नाही अण्णा? मला चांगलं माहिती आहे पोलिसांचं, साहेबांचं. कधी ते आज तरी मारायचं मला आणि उद्या तरी मारायचं आहे. मला काय नाही दिली. मी आज अख्खी दिवाळी इथं काढली, अख्खी पावसाळा मी काढला, काढला का नाही? काय तर काय नाही दिले मला? काय गुन्हा दाखल केला त्यांनी? हो मॅडम मला म्हणली होती का नाही की मी दादा पंधरा दिवसाच्या आत मी कारवाई करते, मला तपास करू द्या. मग केलाय का नाही?
हा, गोरगरिबांच्या बाबतीत तपास.
केलाय का? काय केलाय तपास? हा?
नमस्कार, मी जयवंत अण्णा बनकर, बहुजन कल्याण सेना प्रदेश उपाध्यक्ष आहे महाराष्ट्र राज्य, राहणार लोणंद, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. माझी पत्नी मंगल जयवंत बनकर हिला तीन दहा पंचवीस रोजी सीताफळाच्या चोरीचा आरोप लावून मारहाण केली होती. त्या संदर्भात त्यांच्यावर ज्यांनी मारामारी केली त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी किंवा ज्या officer, police officer water police स्टेशनचे आणि कॉन्स्टेबल पोलीस यांच्यावर कारवाई करण्यासाठी सहा सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषणाचं निवेदन दिलं होतं. त्याच्यानंतरनं चौदा ता तारखेपासून ते तेवीस तारखेपर्यंत आमरण उपोषण दिलं, तरीसुद्धा न्याय मिळाला नाही. त्याच्यानंतरनं म्हणले आम्हाला मुदत वाढ, पंधरा दिवसाची मुदत वाढवून दिली आणि आजही म्हणतात थांबा. का थांबू? आज मी चौ बावीस तेवीस तारखेला मी आत्मदहनाचं निवेदन दिलेलं आहे की दिनांक दहा अकरा पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता आम्ही आत्मदहन करणार. आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही आत्मदहन करणार म्हणून निवेदन दिले होतं तेवीस तारखेला. आजपर्यंत कुठलीच कारवाई केली नाही. मला हेच आपल्या एस पी साहेबाला विचारायचंय की आपल्या जिल्ह्यामध्ये काय चाललंय. कालची घटना लोणंदमधली, ज्याचा त्या मारामारीशी काही संबंध नसताना त्याच्यावर हाफ मर्डरची केस लावली आणि त्याला जेलला पाठवला. मारामारी करणारे त्या भाऊ ते राहिले राहिले बाजूला. म्हणजे गरीबाला न्याय नाही, फक्त न्याय कुणाला मिळतो? श्रीमंताला. श्रीमंताने काही केलं तरी त्यांनी चालतं, गरीबाला न्याय कधी मिळणार? आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसलो. आता दुपारी तीनचं टायमिंग दिलेलं आहे, तीन वाजेपर्यंत मला नाही न्याय मिळाला मी आत्मदहन करणार आहे, एवढं मी सांगतो तुम्हाला. सहा वाजेपर्यंत जर नाही न्याय मिळाला तर मी डी एस पीच्या ऑफिस समोर आत्मदहन करणार.
हा, आत्महत्या करणार दोघं बी करणार, दोघं बी.
अजून बी तुम्हाला सहा वाजेपर्यंत मी तुम्हाला सवलत देतोय, नंतर मी सवलत देणार नाही. ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत बघतोय वाट, संध्याकाळी सहा पर्यंत तुम्हाला टायमिंग आहे. त्यांच्यावर कारवाई करून त्यांना अटक केली पाहिजे. ज्यांनी ज्यांनी हे दोषी तर तुम्हाला लिहून दिलेलं आहे, लेखी दिलेलं आहे. एपीआय पोलीस हवालदार, तडवळे गावचे पोलीस पाटील आणि त्याचे जे काही सहकार्य होते यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुम्हाला टायमिंग देतोय, त्याच्यानंतर ना मी टाइम देणार नाही. माझं काय व्हायचं असेल ते होते. शेवटची तुम्हाला आता सवलत आहे. लय झालं, एक महिना चार दिवस झालं चाललंय, एक आणि अर्धा दिवस नाही. एवढे दिवस काय केलं? औ एवढे दिवस तुम्हाला ट्रीटमेंट घेता आली नाही, तुम्हाला फोन करता आला नाही, आमचा फोन नंबर तुमच्याकडे नव्हता, सगळं होतं. पण गेंड्याचं कातडं पांघरून बसलेल्याला काय बोलायचं? काय त्यांना कळकळ वाटणार आहे? गरिबांना न्याय नाही. शेवटचं तुम्हाला सांगतो आता, संध्याकाळी सहा वाजे सहाच्या टायमिंगला बराबर मी आत्मदहन करणार डीएसपी ऑफिस समोर.